चल बाई, सखारामला फोन लावतो आणि त्याला सांगतो की आपल्या आनंदीची लग्नाची तारीख काढायची आहे बा 22 तारखेला, तर 21 तारखेला येऊन जाय बा तू घरी. हां, त्याला फोन लावतो आता मी. पण त्याला फोन लावायचा आहे आणि आनंदी दिसूच नाही राहिली. आनंदीला म्हणतो एक फोन लावून दे म्हणून मामाले. आनंदी दिसूच नाही राहिली, कुठे गेली काय माहीत. आनंदी, ओ आनंदी, बाहेर आहे का बेना बसलेली तू? इकडे बरं, काम आहे त्यासोबत. का माई आई आवाज देऊ राहिली मला. ठेवा फोन तुम्ही, मग करीन तुम्हाला फोन मी. आई कायला आवाज देऊ राहिली पाहतो. ठीक आहे, बाय. हो आई, आली इथंच आहो, आली आली. हो बहिणा, इकडे ये बरं, काम आहे त्यासोबत. हो आई, आलीच आलीच. बोल नाही, काय काम आहे? अहो बहिणा, मी काय म्हणून राहिली होती, मामाला फोन कर बरं. हां, फोन लावून दे बरं मामाला, मला बोलायचं आहे मामासोबत. कोणत्या मामाले? चंद्रभान मामाले का आत्माराम मामाला फोन लावू? नाही नाही, चंद्रभान मामाला राहू दे. चंद्रभान मामाची कसं तब्येत चांगली नाही आहे म्हणते. आत्माराम मामाला. बरं ठीक आहे.
टुलुक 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 टुलुक.
हॅलो, कोण? हॅलो मामी, मी बोलतो आनंदी. अरे आनंदी, तुम्ही लय दिवसानं फोन केला बाबा तुम्ही ना मला. हां, आता आली का तुमच्या मामीची आठवण तुम्हाला? नाही मामी, अशी काही गोष्ट नाही आहे बा. नाही बापा, अशाच गोष्ट आहे ना, माहीत आहे ना मला. दे बरं माझं. काय म्हणाली मामी? काही नाही म्हणते मग आई. हे बोलतो मामी, आई संग बोला. द्या ना बापा, द्या. घ्या आई, बोल मामीसोबत. हॅलो, मी काय म्हणतो संगीता, आत्माराम आहे का घरी? नाही बा, पैसे गिसे मागतात का काय रे बापा? आताच तर पैसे दिले होते आईला साक्षगंधाच्या वेळेस, आता डबल पैसे मागतात का काय? आहेत ते घरात नाही, आंघोळ करत आहे. तर यायला सांगतो की ते घरीच नाही आहेत, बाहेर गेलेला, मग फोन करा. हां, असंच म्हणतो. नाही बा ताई, घरी नाही आहेत ते, ते तर बाहेर गेलेले आहे. हां, घरी नाही आहेत, घरी आल्यावर लावतो ना फोन तुम्हाला मी. हो ना माय, आत्माराम घरी नाही आहे का? काय हो माय, मी म्हटलं या टायमाला असते तो घरी. नाही मग ताई, घरी कुठे आहेत ते? नाही ना बा, घरी नाही आहे. सांग हो माय, त्याच्यासंग बोलाच होतं बहिणा मला. काय काय म्हणून राहिला सांगा ना, सांगा ना मला, मी सांगून त्याले. अरे संगीता, मी काय म्हणत होती, आनंदीचं लग्न काढायचं आहे ना, तर रविवारी बोलवलं आहे म्हटलं त्या लोकांना. तर मग मी सांगत होते आत्मारामले की 21 तारखेला तू येऊन जाय बा, मग 22 तारखेला तुम्ही चालले जा लगे मग लग्न काढाले. तुम्ही तुम्ही हा एक आत्माराम, एक मा घरचे आणि एक माय जेठ, असे तिघं चौघं जण चालले जा म्हटलं. हो का? पण बाई, ताईला तर सुट्टीच नाही आहे ना. का बा, रविवार आहे ना, रविवारी असते ना त्याला सुट्टी? नाही ना, ओव्हर टाईम असते ना. हां, त्या दिवशी बी त्याला ड्युटी आहे म्हटलं, त्याचे पैसे भेटतात मग त्याला शिल्लक. तुम्हाला तर माहीत आहे आमच्या घरची हालत आता कशी चालू आहे तर. हां, आनंदीच्या साक्षगंधाच्या वेळेस बी तर पैसे दिले होते आम्ही ना. हां, त्यांना लय हालत खपंचर झालेली आहे. आता लग्न गिग्न आहे आनंदीचं, लागेल नाही का पैसा हाताखाली? हां, तुम्हीच सांगा. आपण पाहिलं गरीब लोक बाप्पा, कुठून आणा एवढा पैसा? एक एक दिवस ड्युटी पडली तर पैसे कटतात म्हटलं. मग आता मी काय म्हणतो, चंद्रभान भाऊजीला करा ना फोन. हां, त्याला घेऊन जा. नाही बा, चंद्रभान भाऊजी तब्येत नाही चांगली, त्याला काही त्रास द्या नाही वाटत. हां, चंद्रभान भाऊची तब्येत नाही चांगली आणि आम्ही हा खालीच खालीच आम्ही बसलेला. जाई म्हटलं तर येतेच आत्माराम. सांग ना मग काय करतो तर. नाही नाही, तुम्ही चंद्रभान भाऊलेच फोन लावा. हे तर काही येऊ शकत नाहीत बाई, तुम्हाला माहीत आहे ना आता आमची हालत काही चांगली आहे नाही आणि ड्युटी काही पाळू शकत नाही. मला एक बार आत्माराम संग बोलू तर दे. त्याच्या संग काय बोलसान तुम्ही? तर हेच म्हणतील तुम्हाला, हेच म्हणतील. माय बाई, आता वा मग.
तुम्ही लावा ना चंद्रभान भाऊले फोन, ते येतात येतात ते. बरं बाई, आता आत्माराम नाही येईन तर त्याला तर फोन करावंच लागेल मग मला. बाई ते तर आलेच असते. हां, त्या तुम्हाला तर माहीत आहे ते कसे आहेत, तर ते आलेच असते. पण पानं तुम्ही आमची हालतच नाही आहे चांगली. आता कंडिशन किती खराब आहे. आनंदीच्या साक्षगंधाच्या वेळेस बी तर पैसे दिले होते आनंदीले, ते उधार घेऊन दिले होते बा. ज्याच्यापासून उधार घेतले होते तो आता पैसे मागू राहिला. आता त्याला कुठून द्या आम्ही ना? म्हणून आता एकही दिवस ड्युटी नाही पाडू शकत म्हटलं. ड्युटी पाडली की पैसे कटतात ना, कटतात पैसे. तुम्हाला राग आला का बा माया? हां बाई, राग आला का? हां हां, नाही नाही हो, राग कायचा त्याच्यात नाही. नाही तर बाई तुम्हाला तर माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे तर. हां, मी पाहतो का? मी पाहत नाही, एवढ्या तेवढ्या गोष्टीला पाहत नाही मी. पण आता पाहा ना तुम्ही, हां पा आता कशी हालत चालू आहे तुम्हाला काय सांगू मी. आमच्या घरात खायची सोय नाही आहे म्हटलं, अन्नाचा एक दाणा नाही आहे, भाजीपाला नाही आहे, काही नाही आहे. आमची हालत तर आम्हाला माहीत आहे, म्हणून ते ड्युटी नाही पाडू शकत आता. हां, तर आम्ही येऊ ना कपड्यावर, येऊ ना कपड्यावर, कपडा घेणार आहे तेव्हा बी या लागेन बुवा. हां, मग आता तेव्हाही ड्युटी पडीन, आताही ड्युटी पडीन, नाही होऊ शकत. हां, समजा तुम्ही बाई. हो हो, समजली मी, सर समजली. तू राहू दे म्हणतो मी, चंद्रभानलाच म्हणतो, राहू दे. बरं बाई, ठेवतो मग फोन. लेकरा बाकराची तब्येत गिब्येत चांगली आहे? पिऊ कशी आहे? हो हो, चांगली आहे, तब्येत पाणी चांगली आहे लेकरा बाकराची आणि पिऊही चांगली आहे. बरं ठेवतो मग फोन. हो हो बाई, ठेवा ठेवा. यायला तर असं वाटतं की आत्माराम एकदम खालीच आहे, त्याला काही कामच नाही आहे असंच वाटतं यायला. हां, त्याच्याही मागं लेकरं बाकरं आहे, काही आहे, त्याला काही समजत नाही का? हां, आताच तर पैसे दिले होते आनंदीचा साक्षगंधाले. म्या म्हटलं बापा तिथं बोलवतील भावाले आणि भावाला पट्टी पडेल आणि भावाला अजून पैसे मागेन, याच्यापेक्षा भावाला तिथं पाठवायचंच नाही ना आपण, पाठवायचंच नाही. आता ते आले ना तर ताईला सांगतच नाही बाईचा फोन आला होता म्हणून. नंबर गिंबर डिलीट मारून ठेवून देतो. फोन घेऊन आला होता असं काही दिसलं नाही पाहिजे ताईले, नंबर गिंबर डिलीट मारून देतो ताईचा. जर का मी सांगितलं की तुमच्या बहिणीचा फोन आला होता, तर हे माणूस तर ड्युटी ग्युटी सोडून बहिणीनं बोलवलं तर चालला जाईन, माहीत आहे ना मला. मग ड्युटी पडीन तर पगार काय नाही घेईन बापा. हां, पैसे येतील तर खाऊ आम्ही, नाही तर काय करा बापा. ताईचं काय सांगा ना म्हणा चंद्रभान भाऊले, ताईला काही सांगत नाही आणि यायलाच त्रास देत राहतात. हे माझ्या घरचा माणूस तर पागल आहे, यायला तर काही समजत नाही. आणि मला तर सर्व समजते ना बापा. हां, मी उद्या तर कशी. हां, आता लगे लग्नाची तारीख काढायची आहे, आता बी जा मग कपड्यावर बी जा. हां, आणि तेव्हाही ड्युटी पडेन, आताही ड्युटी पडेन, मग लग्न येते, लग्नाला 8 दिवस तिथं मिळून जातील. हां, लग्नाच्या वेळेस ड्युट्या पडतील आणि एवढ्या ड्युट्या पडतील तर आम्ही खाव का बापा, काय खाव आम्ही ना? माझ्या ननद पाहिजे तर खासाच आहे बापा, त्याला पैसे बी द्या. हां, आम्हाला पैशाची गरज आहे नसं तसं, त्याला पैसे बी द्या आणि त्याच्यासाठी आपल्या ड्युट्याही पाळा. हां, हे कोणा देवानं शिकवलं बापा? हां, फक्त आता एकच आहे, या माणसाला सांगा नाही लागेल की तुमच्या बहिणीचा फोन आला होता, आता नंबर डिलीट मारून देतो. घ्या बापा, झाला नंबर डिलीट केला मी ना, आता काय टेन्शन नाही आहे. आता माहीतच नाही पडेल त्या माणसाला की बहिणीचा फोन आला होता म्हणून. आणि मी काय सांगतो, <laughs> मी थोडं ना सांगतो.
चित्रलेखा, कोणाचा फोन आला होता? कोणासंग बोलत होती तू?
कोणाचा फोन आला होता बाप्पा? कोणा सांगत नव्हती बोलू राहिली मी. हां हां, कोणाचा फोन नव्हता आला, कोणा सांगत होती बोलू राहिली बा?
नाही नाही, मला फोनवर बोलायचा आवाज येत होता ना.
नाही बा बाप्पा, मी थोडा बोलत होती, तिथं TV चालू होती, TVचा आवाज असेल तर तुम्हाला ऐकू आला नाही तर TVचा आवाज होता चालू. हां, TVमध्ये फोनवर बोलू राहिलं होतं कोणतरी. <laughs> तुम्हाला असं वाटलं की मी फोनवर बोलू राहिली. नाही ना बाप्पा, नाही नाही.
नाही नाही, तू यासारखाच आवाज होता. तू या आवाज कोणी भुलू नाही शकत ना. तू आवाज कोणी भुलू शकते का? हां, किती खतरनाक आवाज आहे तू यावर.
का ना मग आवाजाची मजा उडू राहिले का तुम्ही? हां, ते तर देवाच्या घरून असतं बाप्पा, कसा आवाज येईन काय येईन. हां, तुम्ही एका मजा उडू राहिले का माझ्या?
नाही नाही, मजाका नाही उडू राहिलो मी, सांगू राहिलो की तू आवाज नाही भुलू शकत बा कोणी, बस.
जावं बापा इथून, जा लवकर. हे का तुमचा मोबाईल आणि ड्युटीवर सटकन पटकन.
काय बाप्पा, कधी पाहिलं तर ड्युटी ड्युटी करत राहतं, एक दिवस घरी राहू नाही देत.
काय करता बापा, आता वेळेस चार पैसे येतात, आता हातापायात दम आहे तर पैसे कमवून घ्या, मग बुड्यापात कुठं पैसा कमवला जाते, तोच पैसा येते घरी बसून खाले मग कामात. हां, आता हातापायात दम आहे तर पैसा कमवून घ्या, असं आहे मायवाला.
हो, पैसा पैसा करत राहतं, जाई पाहिलं तरी कधी पैसा पैसा करत राहतं.
काय करा बापा, पैसा पैसा नाही करावं तर पैसा बिना काय. मागा बरं कोणाला एक रुपया, एक रुपया कोणी फेकून मारते का तर?
हो ना, चाललो ना कामावर चाललो.
जा ना तर मग, तुमचा डब्बा बनवला मी ना.
बरं चाललो मी.
हो जा. काय झालं आई, काय म्हणत होते तर मामा? काही नाही व, मामासोबत नाही झालं माय बोलणं. तर मग कोण बोललं फोनवर? काही नाही, मामी बोलत होती. मामी तर माहिती आहे ना तुला कशी आहे तर. माहीत आहे ना मला कशी आहे ते बाई, माहीत आहे मला. फालतू तिच्याजवळ म्हटलं मी ना आत्मारामलेच म्हणायला पाहिजे होतं, तिच्याजवळ नव्हतं म्हणायला पाहिजे काही. काय म्हणे तर मामी, सांगशील मला? माय बाई, तिला काय लाज आहे व, तुझ्या मामीले काही लाज नाही तिले. हो नाही, तिले मी ना म्हटलं, मी म्हटलं आनंदीच्या लग्नाची तारीख काढायची आहे म्हटलं, तर आत्मारामले पाठवून दे म्हटलं माझ्या घरी 21 तारखेला, एक रातभर राहील म्हटलं तो, आणि दुसऱ्या दिवशी मग जातील म्हटलं ते 22 तारखेला रविवारी लग्नाची तारीख काढायला. तर काय म्हणे मग मामी, बहिणा सपशेल नाही म्हणे ते बाई, नाही म्हणे, म्हणे नाही म्हणे ड्युटा नाही पाळू शकत म्हणे, तुम्हाला पैसे दिले होते म्हणे साक्षगंधाले आणि हे आणि ते, पहिले आमच्याजवळ पैसे नाही म्हणते, अशी तशी बोलली बाई ते. मग मी म्हटलं माय बाई एवढं बोलू नको आणि लगे काही येऊ नको. माय बाई आई मामी तर चांगलीच आहे व, मी तर चांगली समजत होती त्याले. मी आताच ऐकतो का बाई ना तिले, लग्न झालं तेव्हापासून ऐकतो मी तिले, तशीच आहे ते. मग आता आई अव राहू दे, मोठ्या मामाला फोन लाव, चंद्रभान मामाले, चंद्रभान भाऊले फोन लाव. त्याही मामांना नाही म्हटलं तर का बाई, मामाचा पाय फ्रॅक्चर झाला होता ना, आताच तर पाय चांगला झाला वाटते त्याचा. अबे ना, म्हणून तर त्याला नव्हती बोलू राहिली, पण हे चावट बाई हिनं नाही ऐकलं ना माया, तर त्याला बोलवाच लागेल. तर राहू दे नाही, मोठे बाबा आणि बाबाच चालले जातील ना. नाही व, थोडं जास्त लोक असले चांगलं वाटते थोडं. येते तो चंद्रभान येते, फोन लाव त्याला, म्हणून पाहतो त्याला, आला तर आला, नाही आला तर नाही आला. नाही ताई आत्माराम मामा संग बोल ना तू, तू तर मामी संग बोलली ना, मामीनं नाही म्हटलं ना तुले. जाऊ दे ना वा, त्या दोघाईला तर सांगेन ना मी, सांगेन ना, आता मला टाईम आहे, आता मी चुप आहो, सांगतो ना त्याले, त्याला दाखवतो ना मी तनका, तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त फोन लाव. चल मोठ्या मामाला फोन लाव. बरं आई, पाय ना आता तू कशी दणका दाखवतो तिले मी. काही काम पडलं कुठं सही गी लागली तर बाई याच्यावर सही द्या, बाई असं करा, बाई तसं करा, मग गुडगुड बोलते. आणि आता काम आहे तर आता म्हणते नाही म्हणते. येऊ दे ना तिले, काही काम पडलं तर सही गी घाले, मग सांगतो ना. जाऊ दे, ते मामी जशी बनली तसं आपण बी बनतं का? नाही हो बाई, जशा सांगू तसं तर बनच लागते, नाही तर दुनिया कशी चालेल. त्या गोष्टी नंतर करू, पहिले चंद्रभान मामाला फोन लाव. हा लावतो.
टुलक टलक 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 टलक.
आता नाही बाई, आता कोणाचा फोन आहे वा? नाही बाई वा, हा तर बाईचा फोन आहे. काय म्हणत आहे बाई? उचलतो पाहतो काय म्हणते तर. हा बाई बोला ना, काय म्हणून राहिलं त्या?
दीपा, मी ना फोन यासाठी केला होता.
बोला ना बाई, कासाठी केला होता?
व आपल्या आनंदीची आहे ना लग्नाची तारीख काढायची आहे म्हटलं, तर त्या लोकांना म्हटलं आपल्याला म्हणे की 22 तारखेला म्हणे, 22चा रविवार असते म्हणे, सरायला सुट्टी असते म्हणे, तर 22 तारखेला म्हणे. तर मी काय म्हणत होती, तर चंद्रभान येईन का 21 तारखेला म्हणा माघारी, मग एक दिवस मुक्काम करीन आणि रविवारी तारीख काढीन लग्नाची, तिथं जाऊन आनंदीच्या घरी जाऊन आणि बस, आणि मग तिथून तिकडला तिकडूनच घरी आला तर चालते, काही फरक नाही पडत मग.
ठीक आहे तनु बाई, कधी पाठवायचं तर मग शनिवारी रात्री?
हो, शनिवारी संध्याकाळी पाठवून दे माघारी. तब्येत गिब्येत चांगली आहे त्याची? तब्येत चांगली असेल ते म्हणा, नाही तर मग नाही आला तर चालते.
नाही नाही, आता चांगली आहे त्याची तब्येत, चालू फिरू शकतात ते.
हो का?
हो, मी येतो लागन तर.
हां, तू येशील तर तू बी ये मग.
बरं, मग आम्ही येतो ना सर्वजण, शनिवारी येतो संध्याकाळी. कसं शनिवारी दिवसभर वावरा शिवराची कामं गिमं करल्या जातात आणि मग येतो आम्ही संध्याकाळी.
हो चालते, तसं तसं चालते.
बरं, येतो मग आम्ही.
पाय दीपा, मी ना आहे ना तुले फोन करायच्या पहिले संगीले फोन केला होता. मी ना संगीले काय म्हटलं?
काय म्हटलं बाई?
तिले मी ना म्हटलं आपल्या आनंदीच्या लग्नाची तारीख काढायची आहे म्हटलं 22 तारखेले, हां तिच्या सासरवाडीले जाऊन. तर मी ना म्हटलं आत्मारामले पाठवून देशील म्हटलं, चंद्रभानची काही तब्येत चांगली नाही आहे म्हटलं. तिले म्हटलं मी ना चंद्रभानची तब्येत काही चांगली नाही आहे म्हटलं, तर पाठवून देशील म्हटलं सकारामलेच.
तर मग काय म्हणते बाई?
नाही बाई, तिचं काय विचारतं, ते काय म्हणे माहिती आहे का मला? नाही म्हणे आम्ही येऊ नाही शकत म्हणे, तुम्हाला साक्षगंधाले बी आम्ही पैसे दिले होते म्हणे, आणि म्हणे लय आमचं आता कडकी चालू आहे म्हणे, ड्युट्या पडतात म्हणे, जर ड्युटी पडली तर पैसे कटतील म्हणे, म्हणून ते येऊ नाही शकत. मी म्हटलं बाई रविवारचं असतं आहे ना माय, रविवारी कायची म्हटलं ड्युटी पडते? नाही म्हणे ओव्हर टाईम करतात म्हणे रविवारी म्हणे, ओव्हर टाईम नाही म्हणे.
म्हटलं तुम्ही असं काऊन नाही म्हटलं म्हणा, कामच आहे का म्हणा सर्व? हां, रिश्ते नाते काही आहे नाही का म्हणा? हां, सर्व कामच आहे का म्हणा?
कोण म्हणते हो तिले? तू पाय ना आता येऊ दे ना तिले. हां कुठं ना कुठं कोण्या ना कोण्या कागदावर माझी सही लागतेच. हां मग काय, मग सही लागली ती कशी येते मग माझं? द्या बाई सही, द्या बाई सही. हां आता आता येऊ दे ना तिले, देतो मी सही तिले.
हो बाई, असंच करा तुम्ही.
मग नाही तर काय. हां मला जेव्हा काम पडलं तेव्हा नाही म्हणते लगे.
बाबाई, तुम्ही ना साक्षगंधाला पैसे मागितले होते तेव्हा तुम्हाला तर माहीत होतं तुमच्या भावाचा पाय फ्रॅक्चर झाला, आता घरीच होते बसलेले. हां, कामाधंद्यावर बी नव्हते चालू आणि पैसेही नव्हते ते दवाखान्यातही पैसे लागून गेले होते, म्हणून तुम्हाला दिले नव्हते हो आम्ही ना.
हो ना व, समजते ना मला, समजते ना, मी बहीणच आहो ना त्याची. हां बहीण भावाची मजबुरी नाही समजेन तर कोण समजेन, कोण समजेन तू सांग मला, कोण आहे? हां तुमच्याशिवाय कोणी नाही बहीण मला.
हो ना बाई, माहीत आहे मला, म्हणूनच तर तुम्हाला काही काम पडलं ना मी कधी होच म्हणतो, नाही निघतच नाही ना तोंडातून. तुम्हाला तर माहीत आहे, तुम्ही ना कालच फोन केला तिले, मलाच फोन करते ना, त्या संगीला फोन काय केला तुम्ही ना? माहीत आहे ना ते कशी बाई आहे, तर वांडाय बाई आहे ते.
हो ना माय, मी करणारच नव्हती तिले, पण मी म्हटलं जाऊ दे बापा, चंद्रभानची तब्येत काही चांगली नाही आहे म्हटलं तर करतो फोन, तिलाच बोलवतो.
काही कामाची नाही आहे ते, भाऊ चांगले आहे पण ते आहे ना ते चालू नाही देत, त्या भाऊजी तेच नाही चालू देत.
हो ना मग माहीत आहे ना मला, माहीत आहे ना.
दीपा, कोणाचा फोन आहे?
नसं नाही व, बाईचा फोन आहे, सुमित्राबाईचा.
बाईचा फोन आला का? काय म्हणते बाई?
काही नाही, आपल्या आनंदीचं लग्न काढायचं आहे म्हणते, 22 तारखेला जायचं आहे म्हणते तिच्या सासरवाडीला, तर त्याच्यासाठी फोन केला होता. घ्या ना, बोला ना बाईसोबत.
नाही नाही, बोलत आहे ना तू, बोल बोल.
घ्या ना, बोला ना.
कोण आहे हो माय?
नाही बाई, तुमचे भाऊ आहे. घ्या, बोला बोला, तुमच्या भावासंग बोला.
हो दे त्याच्याजवळ.
बोल ना आता तूच.
घ्या ना हो, बोला ना.
हा बाई बोल, काय म्हणून राहिली?
ए काही नाही रे चंद्रभान, मी म्हणत होती आपल्या आनंदीची लग्नाची तारीख काढायची आहे म्हटलं. ये म्हटलं तू, तुझी तब्येत गिब्येत चांगली आहे?
बाई आता चांगली आहे, आता चालतो फिरतो, वावरा गिवरात जातो.
बरं बरं, मग येतं का तू?
हो ना, येतो ना, येतो. कधी या लागते म्हटलं?
अरे तसं 22 तारखेला जायचं आहे, पण म्हटलं 21 येऊन जा तुम्ही सारेजण. हां संध्याकाळी कसं एक दिवस मुक्काम होते मग तुमचं करणं.
बरं ठीक आहे ना मग बाई.
अरे तुला फोन करायच्या पहिले मी ना त्यालाच फोन केला होता ना आपला आत्मारामले. हां मी म्हटलं येईन तो, पण त्याची बायको नाहीच म्हणे म्हणे बा, मग नाही म्हणे ड्युटी पडते म्हणे मा नवऱ्याची म्हणे, नाही म्हणे.
नीला फोन केलता का?
हो रे तिलाच फोन केला होता, पण ते तर माहिती आहे ना तुला कशी आहे तर.
जाऊ दे आता, वहिनीचा स्वभाव तसा आहे, मग काय करू शकतो आपण.
हो पण ते कामात नाही येईन तर कोण कामात येईन रे? हां भाऊ कामात नाही येतील बहिणीच्या तर कोण कामात येतील मग? आता शेजाऱ्या पाजाऱ्याला म्हणू का मी?
जाऊ दे ना बाई, तो भाऊ नाही येऊ राहिला तर काय झालं, मी तर येऊ राहिलो ना.
हो रे मला तर गॅरंटी होती तू येतं म्हणून, पण कसं मला वाटलं तुझ्या आताच पाय फ्रॅक्चर झाला होता, हां तुला चालता येते नाही येत म्हणून मी ना म्हटलं होतं बाप्पा.
नाही नाही, टनाटना मी चांगली आहे माझी तब्येत.
बरं या मग शनिवारी. आणि लेकरं बाकरं चांगले आहे, कुठे गेले?
काही नाही, शाळेत नाही गेले लेकरं.
बरं बरं, आणि शाळेत पाठवत जाय. हां त्या इले तर प्रणाली तर पहिले शाळेत पाठवत जाय, शाळेत नाही जात म्हणते ते.
हो नाटकच करते शाळेत जायसाठी.
पाठवत जाय बाप्पा लेकराला शाळेत.
हो हो बाई. बरं बाई, ठेवतो मग फोन.
हो रे ठेव ठेव.
पा ना, पा तुमची भावजाई पा कशी आहे तर. हां लगे बाईले डायरेक्ट नाही म्हणे म्हणे तोंडावर, पा कशी आहे तर. तिला उशीक माणूस की नाही आहे म्हटलं.
जाऊ दे ना आता, त्याचं ते पाहत बसतील, आपलं आपण पाहायचं.
ते तर आहे म्हणा. आनंदीचं लग्न बी आलं आता जवळजवळ. आता मी काय म्हणतो, आता तिच्या लग्नासाठी आपल्याला अंदन बी घ्यायला लागेल बा काही, हां मोठंच भारीचं. तर मी म्हणतो की आतापासून पैसे जमा करणं चालू ठेवा. हां नाही तर लोक विचारतील ना, मामानं काय अंदन घेतलं, मामानं काय अंदन घेतलं, तर काही ना काही चांगलं घ्यास लागेल आपल्याला अंदन. त्या बाईच्या भरोशावर राहू नका, तिचं काही खरं नाही आहे, ते घेते नाही घेत, आपल्याला चांगलं घ्या लागेल अंदन तिले.
हो व घ्यास लागीन ना, अंधनी घ्या लागीन, बाईले काही मदत लागली लग्नासाठी, हा पैशाची, तेही करा लागीन ना.
बा तेही करा लागेन आता, एकच भाषी आहे, करा तर लागेनच.
बरं तो विचार नंतर करू. चल, तू न बनवला का स्वयंपाक गिंपाक? मला खाऊ दे आणि जाऊ दे वावरात.
हो हो, दाण्याची चटणी बनवली आणि पोळ्या बनवल्या.
काय त्या पोळ्या पोळ्या, भाकर गिकर बनवायला पाहिजे होती.
जाऊ द्या ना बाप्पा, आता बनवल्या ना पोळ्या, ते लेकरं पोळ्याच खातात ना, भाकरी खायला पाहत नाही, म्हणून मग त्याच्यासाठी बनवल्या डब्यावर. तर मग तुमच्यासाठी 2-3 टाकून घेतल्या, कुठं ते भाकर बनवून पोळ्या बनवून संध्याकाळी बनवून भाकरी.
तर ठीक आहे, जे आहे ते दे मला, खाऊ दे आणि जाऊ दे मला वावरात.
हो हो.
चंद्रिका, चाल ना लवकर, तयारच नाही झाली का तू? चाल ना. तसं नाही का ते सोनं मोडाचं नाही का तुला? चाल ना लवकर.
हो हो, आली आली, तयार तर उद्या बाप्पा.
चाल ना, एवढं का तयार होईल, चाल लवकर.
हो, आली आली. काय रे बाप्पा चेतन, तयार बी नाही होऊ राहिला, कशी दिसू राहिली मी?
कशी दिसू राहिली म्हणजे हमेशासारखी एकदम सुंदर.
<laughs> तू बी ना.
बरं चाल चाल चाल, आपल्याला इथं उशीर होऊन जाईल. चाल, आपल्याला ते सोनं मोडाचं आहे ना जाऊन सोनाराची इथं.
काय रे चेतन, ते तर सर्व बरोबर आहे, पण का रे आपण ते सोनं मोडायला गेलो आणि आपल्याला कोणा पाहिलं गेलं, पोलिसांना पकडलं गिकडलं तर मग?
कसं काय पकडीन मी? बरोबर लावतो लग्गा, माय हा एक लग्गावाला, तो लग्गा लावून देते आपल्यावाला, आपलं होऊन जाते काम.
पाय बघ, पकडलं गिकडलं गेलं नाही पाहिजे आपण.
अरे कसं पकडलं जाऊ? ते सोनं विकू आणि हे शहर सोडून चाललं जाऊ दुसऱ्या शहरात. चंद्रिका, तू टेन्शन नको घेऊ, बिलकुल टेन्शन नको घेऊ.
हो बा, तू असल्यावर कायचं टेन्शन मला.
चंद्रिका, तू या मावर भरोसा नाही आहे का? नाही आहे का मावर भरोसा? भरोसा असेल तर सांग, नसेल तर मग राहू दे.
भरोसा मला तर माझ्या बापावर नाही आहे, तुझ्यावर कुठून ठेवू? नाही रे बापा चेतन, तुझ्यावर तर लय भरोसा आहे माया, लय भरोसा आहे, स्वतःहून जास्त तुझ्यावर भरोसा आहे मायाला.
मग तेच म्हणत आहे मी.
तू माया एक बार सोनं मोडून तर दे, हं? माया हाती पैसा गिसा येऊ दे, तुलाही चाट मारून पाहतो ना मी, तुलाच का सोडतो?
हं, चाल मग लवकर चाल.
हो हो चेतन, चाल चाल, माय काम तर होते खरी, एक बार तुझ्यासोबत करायणार येऊ का मी? पैसा भेटला, माय काम झालं की तुलाही चाट मारून पाहतो ना. थांब ना तू, तू ना चंद्रिकाला तर ओळखलंच नाही अजून.
काय चंद्रिका तोंडातल्या तोंडात बडबड करताय? जोरान बोल ना थोडी.
नाही ना रे, काही बडबड नाही करत आहे. चाल मग बापा लवकर चाल.
मी काय म्हणतो, पुरं तोंड गिंड पुरं बांधून घेशील हा, चेहऱ्याने दिसला पाहिजे. मी माझं तोंड बांधून घेतो. समोर चालून जर काही पकडलं गिकडलं गेलं, काही झालं तर आपण ओळखून यायला पाहिजे बस.
हो का? रुमाल गिमाल बांधू का मग मी?
हो, रुमाल रुमाल घेऊन घे सोबत, पण बांधून घेशील तो तोंडाला पक्का.
बरं ठीक आहे. लय हुशार आहेस रे चेतन तू.
तुझ्या संग राहू शिकलो थोडीशी हुशारकी.
<laughs> हो रे.